आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटी आम्हा लागला लळा.
आनंदाची शाळा, आनंदाने भरलेला व्यापलेला सुंदर वर्ग आणि शाळा आणि वर्गामध्ये असलेलं आनंददायी शिक्षण विद्यार्थ्यांना शाळेकडे केवळ आकर्षितच करत नाही, तर आनंददायी शिक्षणातून जीवनाची ध्येय साध्य करण्यासाठी एका नव्या ऊर्जेची निर्मिती करतात. सुंदर वर्ग सजावटीतून केवळ अध्ययनच घडून येते असे नाही, तर विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला आणि त्यांच्यामधल्या परिपूर्णतेच्या शोधाला एक वेगळी दिशा मिळते. म्हणूनच सुंदर वर्गरचना ही मुलांसाठी, वर्गासाठी आणि शाळेसाठी एखाद्या अत्युच्च आनंदाच्या पर्वणीपेक्षा कमी नसते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. आपण आपल्या कल्पकतेनं, नाविन्यतेनं आणि आपल्या वर्गाच्या गरजेनुसार आपला वर्ग सुंदर, आकर्षक आणि बोलका करू शकता. नवनवीन कल्पनांचा उपयोग वर्ग सजावटीमध्ये होतो. धन्यवाद.